आता एक महत्त्वाची Breaking News समोर येते. प्रशांत कोरटकर मुंबईच्या दिशेनं रवाना झालाय. या क्षणाची महत्त्वाची बातमी, प्रशांत कोरटकरची आज तुरुंगातून सुटका झालेली आहे आणि त्यानंतर मोठ्या पोलीस बंदोबस्तात त्याला तुरुंगाच्या बाहेर काढण्यात आल्याचं आपण पाहिलं. आणि आता या क्षणाची महत्त्वाची अपडेट समोर येते, प्रशांत कोरटकर हा मुंबईच्या दिशेनं रवाना झालेला आहे. तर विशेष विमानातून त्याला मुंबईच्या दिशेनं रवाना करण्यात आलेला आहे. मोठा पोलीस सुरक्षा त्याला देण्यात आलेली आहे, कारण शिवप्रेमी हे मोठ्या प्रमाणात संतप्त आहेत आणि त्यामुळे प्रशांत कोरटकरला मोठ्या सुरक्षेमध्ये व्ही I P सिक्युरिटीमध्ये तुरुंगाच्या बाहेर काढण्यात आलंय. आणि यानंतर आताची ताजी एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही Saam टीव्हीच्या स्क्रीनवर पाहू शकता. प्रशांत कोरटकर हा मुंबईच्या दिशेनं विशेष विमानातून रवाना झालाय. मुंबईच्या दिशेनं रवाना झाल्याची महत्त्वाची अपडेट समोर येते. आज प्रशांत कोरटकरची कोल्हापुरातील तुरुंगातून सुटका करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर त्याला मोठ्या पोलीस सुरक्षेमध्ये बाहेर काढण्यात आलंय. यानंतर शिवप्रेमी यांची नेमकी भूमिका काय असते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. प्रशांत कोरटकरची आज सुटका करण्यात आलेली आहे आणि जेलमधून सुटल्यानंतर कोरटकर हा मुंबईकडे रवाना झालेला आहे. तर प्रशांत कोरटकरचा सुरक्षेचा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. यानंतरचं त्याचं आयुष्य हे बॅक टू नॉर्मल होण्यासाठी सुरक्षिततेच्या दृष्टीने काय प्रयत्न केले जाणार आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जाधव फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सचिन, आपण पाहतोय काही वेळापूर्वीच कोरटकरची तुरुंगातून सुटका झाली होती आणि आता तो मुंबईकडे रवाना झालाय. काय नेमकं विशेष सिक्युरिटी त्याला देण्यात आली आहे, पुढचं पाऊल नेमकं कसं असणार आहे त्याच्या सुरक्षिततेच्या बद्दल? तर सचिन यांच्यासोबत आपला संपर्क तुटलेला आहे, त्यांना पुन्हा एकदा आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र मात्र आताची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहू शकतो, कोरटकर याला मुंबईच्या दिशेने रवाना करण्यात आलेला आहे आणि तुरुंगातून काहीच वेळापूर्वी त्याची सुटका झाली होती.